नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री अजित पवार आज सकाळी सारसबागेमध्ये माध्यमाशी बोलताना म्हणाले की 35 लाख महिलांच्या खात्यावरती मुख्यमंत्र्यांची ती जी लाडकी बहीण योजना आहे त्याचे पैसे पडलेले आहेत. कालपासूनच ते पडायला सुरुवात झाली. यांच्या पण अकाउंटवर आले. बघू जरा, चेक करून दाखवा.
आहे.
कुठलं खातं आहे तुमचं?
Axis bank.
Axis bank.
हा.
मेसेज आला नाही, फक्त डायरेक्ट ह्याच्यावरती आले ना.
हां, टेक्स्ट स्टेटमेंटमध्ये दिसतंय.
हे बघा, हे स्टेटमेंट दाखवा जरा. हे
3000.
काढले की नाही मग?
नाही काढले अजून.
काढले नाही. कसा फॉर्म भरला होता
फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं.
आणि काय तुमचा व्यवसाय?
माझं लॅब टेक्निशियन, ब्लड बँकमध्ये टेक्निशियन.
लॅबटेक. बरं, काय करणार आहे 3000चा?
घरीच इन्व्हेस्टमेंट करणार.
<laughs>
संसाराला कमीच पडतो ना
हां,
हा,
व्यवहारला.
किती पण लागले तरी कमीच असतं.
पण काही डोक्यात आहे का 3000चं काय करायचं?
यूजमध्ये करणार सर. काही काही लागलं, अडचण आली तर त्यासाठी यूज करणार.
तुम्हाला भरला ना तुम्ही फॉर्म?
हो, भरलंय, ऑनलाईनच भरलंय.
तुम्हाला असं काही डोक्यात आहे का पहिले 3000चं काय करायचं?
हो, ती ना करायचं ना. <chuckles> मुलांना वगैरे शाळेला फी असते किंवा गरजाऊ काय त्यांना आता ड्रेस म्हणा किंवा घरात काय लागणार असेल त्याच्यासाठी आम्ही वापर करणार.
<laughs> काय तयार आहे प्लॅन?
हो, तयार आहे. हां.
पहिल्या 3000चा प्लॅन तयार आहे. तुमचा तसा काही तयार नाही ना?
हो, तयार आहे.
नाही.
वैयक्तिक खर्च नाही करायचा,
नाही,
नाही नाही, वैयक्तिक घरासाठी,
घरासाठीच आहे,
घरामध्येच यूज करायचं.
संसारासाठी ना.
संसारासाठी.
मग वडील नाही मुलांना म्हणजे मग आईने सगळं कर्तव्य पार पाडायला पाहिजे ना.
अच्छा, तुमच्याकडे.
हा, तसं आहे ना.
बरं बरं. किती मुलं तुम्हाला?
हा, दोन मुलं आणि एक मुलगी.
मुलं काय करतात?
मुलं आता एक आता जॉब करतो, एक लग्न झालंय.
ओके. आणि मुलगी?
हम्म. मुलगी आहे ती पण लग्न झालंय.
लग्न झालं.
हम्म.
तुम्ही मग तसा
त्यांनाच आता दोन लग्न पार पाडून तिसरं आता एक आहे व्हायचं, त्याच्यासाठी तर बघावंच लागणार आहे ना. हा ना.
किती उपयोगाची आहे ही योजना?
खूप चांगली, खूप उपयोगाचे. महिन्याला 1,500 म्हटलं तरी खूप आम्हाला फायदेशीर आहे. घरातला संसार वगैरे एक इन्कमिंग काही लागलं आम्हाला घरात अचानक तर आम्ही त्यातले काढून लगेच वापरू शकतो.
असो,
रोजचा व्यवहार आहे, भाजीपाला आहे, आपल्याला काही महिन्याशिवाय पैसा मिळणार नाही, त्याच्यामुळे आपण तो पैसा वापरू शकतो ना सर.
पण तुम्ही तर स्वतः आर्थिकदृष्ट्या संपन्न आहात की.
नाही सर, किती पण केलं तर कमीच पडतो पैसा. एक एक पैसा जोडायला आपल्याला मेहनत लागते.
तुमचं शिक्षण किती
BSc micro आणि PGDM.
आणि तुम्ही काय करता?
10वीच आहे.
पण करता काय तुम्ही?
नर्स.
नर्स आहेत.
हां, नर्स म्हणजे मला याच्यावर घेतलंय त्यांनी, आपल्या एक्सपिरियन्स याच्यावर घेतलंय नर्सिंग म्हणजे.
अच्छा, बघा दोघी जवळपास तसं शिक्षण नाही फॉर्मल तुमचं.
10वीच झालेलं आहे सर.
ओके, राईट.
आता काय अशी मजबुरी पडल्यानंतर मग
या निवडणुकीतले दोन एक्स फॅक्टर आहेत. एक ही लाडकी बहीण योजना आणि दुसरं श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. आता ह्या दोघींना विचारल्यानंतर मला हेच समजून घ्यायचं होतं की मग मतदान
मतदान करतो ना.
कुणाला?
करू ना. <chuckles> तुम्ही जर एवढी सेवा आमच्यासाठी करत आहे तर का तुम्हाला सोडणार?
होय, कोण दाढीवाले बाबा का आपले हे अजित दादा?
<laughs> देऊ ना. हो, आपण देऊ ना. <laughs>
पण काय वाटतं तुम्हाला, महिला काही वेगळा विचार करतील असं जर
हो, करतील ना. एवढं जर तुम्ही त्यांच्यासाठी करत आहे तर का नाही करणार सर?
असं?
मग करणारच.
पण विरोधी पक्षाचे लोक म्हणतात निवडणूक झाली की संपलं सगळं.
नाही नाही, तसं नाही.
नाही?
तसं नाही. तसं कसं होऊ शकणार? तुम्ही जर महिलांसाठी एवढं समाजसेवाचं काम करत असतात तर तेवढ्यासाठी काहीतरी तर करणारच ना महिला, करणार महिला. तसंही करू नका तुम्ही.
होय.
हो.
आता मध्ये त्यांनी ST पण फ्री केली महिलांसाठी.
हो.
तुम्ही केला का STचा प्रवास?
नाही, अजून कुठे जात नाही.
नाही केला.
<laughs>
काय निवडणुकीत
मतदान करते ना मी पण.
कोणाला <laughs> असं विचारणं खरं तर अप्रस्तुत आहे, पण ज्यांनी पैसे दिले त्याला मतदान होईल का?
हो, आता तुम्ही
नाही नाही.
नाही?
सगळ्यांची सदिच्छा असते ना.
हा,
जो चांगला माणूस असणार त्यांनाच आपण वोट करणार.
असं काही नाही की पैसे दिले म्हणून त्यांनाच करावं.
नाही नाही.
का हो?
नाही, तसं काही नाही. <laughs> करणार. अरे आपल्यासाठी सगळे लोक तुम्ही एवढे आमच्यासाठी करत आहे म्हणजे आम्ही तुमच्यासाठी करायलाच पाहिजे की नाही?
तो एक्स फॅक्टर आणि त्याचे परिणाम आपण शोधतोय. आणखी काही गावामध्ये जाऊन पण मी निश्चित शोधेल. हे समजून घ्यायला हवं की ज्यांच्या खात्यावरती पैसे आले ते 3000चा काय विचार करतायत आणि त्याचे निवडणुकीवरती काय परिणाम होतील. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.